बनवूया Chicken खिमा. याकडे अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. साधारण दोनशे ग्राम आपण फ्रोझन ग्रीन पीस घेतलेला आहे. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आपण. चिकन एकदम बारीक करून घेतलं आहे आपण. त्याच्यामध्ये आपण लसूण आणि अद्रकचे पीस पण टाकलेले आहेत. आता आपण प्रोसेस बनवायचा प्रोसेस करू. ऑनियन, जिंजर अँड मिरची तीन टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये ॲड केला टोमॅटो. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आता ग्रीन पीस. मसाले टाकलेले आहेत. आता चिकन ॲड केलेलं आहे. आता आपण एक हलवून घेऊया सगळं चांगलं एकदम मस्तपैकी आणि शिजून देऊया त्याला. थोडं पाणी टाकून आपण त्याला शिजवून घेऊया चांगलं. दहा मिनटं त्याला चांगलं वाफेवरती आपण शिजून घेऊया बंद करून. मस्त कलर आलेला आहे, बघू शकता, फार चांगला झालेला आहे. आता आपण झाकून ठेवण्याच्या पहिले आपण त्याच्यात टाकूया खूप सारा कोथिंबीर, जेणेकरून त्याची टेस्ट त्याच्यामध्ये उतरेल. वरून नंतरही टाकायचं आपल्याला, आता पहिला टाकूया, चांगलं हलवून घेऊया आणि आता त्याला बंद करून झाकून ठेवूया. फायनली खिमा झालेला आहे आपला. आता आपण त्याला सर्व करूया. सो फायनली खिमा म्हणून झालेला आहे. आता मी मस्तपैकी पावाबरोबर खाणार आहे. पावही आणलेले आहेत, हे बघा. येस.